नमस्कार, JK किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत एक पारंपरिक चविष्ट आणि अत्यंत सोपी अशी सांडग्याची सुकी भाजी. ही भाजी महाराष्ट्रात फार प्रसिद्ध आहे आणि वर्षभर साठवलेल्या सांडग्यापासून तयार होते. चला व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम सांडगे जे आहे ते अशा प्रकारे कढईमध्ये भाजून घेणारे आणि छान अशी खरपूस भाजून घ्यायची आहे आणि तेल टाकून 2 ते 3 चमचे तेल टाकून खरपूस अशी भाजून घ्यायची आहेत आणि सुंदर आणि सुगंध वास येतो भाजल्यानंतर, यांचा सुंदर वास येतो आणि चवसुद्धा वाढते. त्यामुळं अशा प्रकारे ही सांडगी भाजून घ्यायची आहेत. अशा सांडग्यांना लालसर कलर येईपर्यंत अशा प्रकारे आपण ही भाजून घेतली आहेत. आणि ह्या भाजीसाठी लागणारे साहित्य स्क्रीनवर दाखवलेले आहेत. आणि आता यानंतर ही सांडगे जी आहे ती भाजलेली आहेत आणि ही अशा प्रकारे डिशमध्ये काढून घेतली आहे आणि नंतर परत पुन्हा कढई गरम करायला ठेवली आहे आणि 3 ते 4 चमचे तेल टाकलं आहे. तेल छान असं कडकडीत गरम होऊन द्यायचं आहे. फोडणी अशी कडकडीत बसली पाहिजे. यासाठी मोहरी, जिरे आणि लसूण जो आहे तो बारीक कटिंग करून टाकलेला आहे. आणि ही जी भाजी आपण बनवणार आहे ही एकदम सिंपल आणि इझी अशी ही भाजी मी बनवणार आहे. आणि यामध्ये एक बारीक चिरलेला कांदा यामध्ये वापरलेला आहे. कांदा बारीक चिरलेला आहे आणि कांदा आपण लालसर होईपर्यंत परतून घेणार आहे. फक्त एकच कांद्याचा मी वापर केलेला आहे. तेवढ्या सांडग्यासाठी एकच कांद्याचं भरपूर झाला आहे, म्हणून मी एक छोटा एक कांदा यासाठी वापरलेला आहे. आणि कांद्याची चव वड्यांमध्ये खूप छान लागते, म्हणून यासाठी कांद्याचा वापर करायचा आहे. आणि कांदा असा लालसर होईपर्यंत परतून घेतला आहे. आणि कांदा परतून झाला की आपण यामध्ये मसाल्यांचा वापर करणार आहे. कांदा लसूण मसाला घातला आहे. 2 चमचे मी कांदा लसूण मसाला घातला आहे. तुम्ही तुमच्या तिखट जसं हवं असेल त्या पद्धतीने तुम्ही यामध्ये टाकू शकता. आणि अर्धा चमचा हळदीचा वापर केला आहे. हिंगसुद्धा चिमूटभर असं हिंग मी यामध्ये वापरलेलं आहे. आता यानंतर यामध्ये काश्मीरी लाल मिरची पावडर घातली आहे. भाजीला कलर येण्यासाठी मी यामध्ये काश्मीरी लाल मिरची पावडर घातली आहे. ही मिरची जास्त तिखट नसल्यामुळं दुसरीसुद्धा मी लाल मिरची घरगुती लाल तिखटाचा मी यामध्ये वापर करणार आहे.
अशा प्रकारे फक्त दोनच मसाल्यांचा वापर करून आपण ही भाजी आज बनवणार आहे. मसाले जे आहेत ते अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचे आहेत आणि जी भाजलेली सांडगे आहेत ती यामध्ये टाकून घ्यायची आहेत आणि सांडगेसुद्धा आपण मसाल्यांमध्येच अशाच प्रकारे मिक्स करून घेणार आहेत. सांडगे आपण मसाल्यामध्ये छान असे मिक्स करून घेतले आहेत आणि आता यानंतर यामध्ये चवीनुसार मीठसुद्धा मी लगेच वापरून घेणार आहेत. मीठ घातल्यानंतर आपण यामध्ये पाण्याचा वापर करणार आहेत आणि पाणी जे वापरायचं आहे ते गरम पाणी वापरणार आहे आणि हे सांडगे शिजण्यासाठी गरम पाण्याचाच वापर करायचा आहे, थंड पाणी घालायचं नाही आहे. एका साईडने गरम पाणी तापवून घेतले आणि अर्धा ग्लास गरम पाण्याचा मी यामध्ये वापर केला आहे. वडे शिजण्यापुरतं पाणी यामध्ये टाकले आहे, कारण आपण ही भाजी जी बनवणार आहे ती सुकी बनवणार आहेत आणि ती शिजण्यासाठी पाणी लागतंच, म्हणून मी यामध्ये एवढ्या पाण्याचा वापर केला आहे. आणि नंतर यावर बारीक चिरलेली कोथिंबीर टाकली आणि 10 मिनिटासाठी आपण ही झाकून ठेवणार आहेत, जेणेकरून वडे जे आहेत ती छान अशी शिजले जातील. म्हणून अशा प्रकारे 10 मिनटं झाकण ठेवलं होतं आणि 10 मिनिटानंतर हे वडे अशा प्रकारे शिजले आहेत आणि छान अशा भाजीचा सुगंध येतोय. आणि भाजी शिजल्यानंतर आपण यामध्ये शेंगदाण्याचा कूट घालणार आहेत. जाडसर शेंगदाण्यांचा कूट घातला आहे मी, 2 चमचे जाडसर शेंगदाण्यांचा कूट यामध्ये घातला आहे आणि हा कूट जो आपण टाकलेला आहे तो सुद्धा अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचा आहे. आणि अशा प्रकारे सांडग्याची जी सुकी भाजी आहे ती अशी तयार झाली आहे. दुपारच्या वेळच्या जेवणासाठी आपण ही भाजी छान अशी तयार केली आहे आणि तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. आणि ही जी सांडग्याची रेसिपी आपण बनवली आहे ती खूपच छान अशी आणि चवदारसुद्धा आणि चविष्टसुद्धा ही भाजी लागते. आणि झाली आपली सांडग्याची सुकी भाजी तयार. भाकरीसोबत किंवा गरम भातासोबत ही भाजी अफलातून लागते. पारंपरिक चव आणि घरगुती साधेपणा आणि उत्तम उदाहरण म्हणजे ही भाजी. अशीच पारंपरिक आणि चविष्ट रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आणि मस्त खा, स्वस्त रहा. व्हिडिओ बघितला याबद्दल धन्यवाद.